नमस्कार. रमा खूपच चिडलेली असते. रमा जेव्हा माहीला बघते तेव्हा रमा माहीला बोलते, खरं सांगायचं तर तू माझ्यासारखी दिसणारीच आहेस. त्यावेळेला माही बोलते, हो, पण एक गोष्ट लक्षात ठेव रमा, तुम्ही जरी तुझ्यासारखी दिसणारी असले तरीसुद्धा माझं अक्षयवरती प्रेम आहे आणि मी त्यांच्याशिवाय नाही राहू शकत. तेव्हा लगेच रमा बोलते, असं काय करतेस तू, काय वागतेस कळतंय का तुला? खरं तर तुझं हे वागणं मला पटतच नाही. असं वागून तुला काय मिळतंय? खरं तर मला तुझ्या वागण्याचा खूपच कंटाळा आलाय. काही झालं तरीसुद्धा मला तुझं हे वागणं अजिबात पटलेलं नाही. काही झालं तरी गोष्टी सावर, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र काही होऊन सुद्धा रमा खूपच हादरलेली असते, कारण रमाला नको ते कळलेलं असतं आणि रमा खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला रमा बोलते, तू काय बोलतेस कळतंय का तुला?
त्यावेळेला
माही बोलते, मला कळतंय तुझ्या मनात काय चालू आहे ते मला समजतंय, पण एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. रमा, हवं तर मी तुझे पाय धरते, हवं तर मी तुझी माफी मागते, पण मी यांच्याशिवाय नाही राहू शकत. प्लीज प्लीज मला एक शेवटची संधी दे. तेव्हा मात्र मोठ्यानी तर कदाचित मी हे मान्य केलं असतं की खरोखर त्यांचंसुद्धा तुझ्यावरती प्रेम आहे, पण त्यांचं तर तुझ्यावरती प्रेमच नाही, तर तू मला असं करायला का सांगतेस?
मस्त.
प्लीज असं काहीतरी करायला सांगू नकोस. खरं तर मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय. प्लीज तुझं वागणं थांबव, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच माही बोलते, मला अक्षय पाहिजे आणि माझं त्यांच्यावरती प्रेम आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? अगं जरा विचार कर, त्यांना जेव्हा हे समजेल तेव्हा काय होईल? तेव्हा मात्र माही बोलते, त्यांना समजायचं आहे तेव्हा समजू दे, पण अक्षय फक्त माझे आहेत आणि माझेच राहणार. तेव्हा लगेच रमा बोलते, माही तुझा काहीतरी गैरसमज झालाय, प्लीज असा विचारसुद्धा करू नकोस. अक्षय तुझे नाहीत आणि अक्षय तुझे कधीच राहणार नाहीत. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा अक्षय फक्त आणि फक्त माझे आहेत आणि ते फक्त आणि फक्त माझाच विचार करतात आणि कायम ते माझ्यासोबतच राहणार. तू कितीही प्रयत्न केलास तरीसुद्धा अक्षयला कधीच मी तुझ्यापासून जाऊ देणार नाही आणि ते फक्त माझेच राहणार. तेव्हा मात्र माही बोलते, प्लीज रमा, माझ्यावरती विश्वास ठेव रमा. इतके दिवस अक्षयला मी या सर्व संकटातून बाहेर काढलं, ते सुद्धा आता माझ्या इतके जवळ आलेत की बस, आता काही झालं तरी आम्ही दोघं वेगळे नाही होऊ शकत, कारण आता आमच्यामध्ये वेगळंच नातं निर्माण झालंय. तुला माहिती तरी आहे का रमा, अगं आमच्यामध्ये आता तिसरंसुद्धा कोणीतरी येणार आहे. हे ऐकून मात्र रमा खूपच हादरते आणि रमा बोलते, माही अगं काय बोलतीयस तू, कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच माही बोलते, हो रमा, हे नातं खूपच पुढे गेलंय, त्यामुळे तू या नात्याच्या बाबतीत प्लीज काहीही हलगर्जीपणा करू नकोस, प्लीज तू तुझं बघ. तेव्हा मात्र रमा खूपच हादरते. रमाला काय करावं तेच कळत नाही. रमा खूपच चिडलेली असते. रमाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच रमा मोठ्याने बोलते, नाही, माझा नवरा असं वागूच शकत नाही. काही झालं तरी माझा नवरा फक्त आणि फक्त माझाच आहे. काही झालं तरी ते फक्त आणि फक्त माझेच राहणार.
तेव्हा मात्र
माही बोलते, हे शक्य नाही, कारण अक्षय माझेच आहेत आणि माझेच राहणार. तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा अक्षय माझ्यापासून लांब जाणारच नाही. त्यावेळेला मात्र रमा खूपच घाबरलेली खूपच रडायला लागते.
रमा खूप
त्यावेळेला माही स्वतःशीच बोलते, रमा मला माफ कर, पण मी तरी काय करू रमा, मी सुद्धा त्यांच्याशिवाय राहू शकत नाही. माझ्यासाठी तर फक्त आणि फक्त अक्षय महत्त्वाचे आहेत. रमा, मी तुझ्या संसारामध्ये लुडबुड करते, मला कळतंय, पण मी अक्षयला सोडू शकत नाही रमा. अक्षय फक्त आणि फक्त माझे आहेत आणि माझेच राहणार. कळतंय रमा, मी तुझं आयुष्य उद्ध्वस्त करतेय, मी तुझ्या संसारात लुडबुड करते, मी तुझ्या नवऱ्याला तुझ्यापासून तोडते, पण मी तरी काय करू? मी कधीच त्यांच्याशिवाय राहण्याचा विचार करूच शकत नाही. अगं त्यांच्यासारखा नवरा तर मला मिळूच शकत नाही. प्लीज प्लीज मला माफ कर. तेव्हा मात्र रमा माहीजवळ येते आणि माहीला बोलते, माही प्लीज तू नीट सांगशील का मला? अगं माझी पूर्णपणे खात्री आहे की माझा नवरा असं नाही वागू शकत. तो माझ्या स्पर्शाने सुद्धा मला ओळखतो, त्यामुळे तो तुझ्याजवळ येऊच शकत नाही याची खात्री असून सुद्धा तू असं का सांगतेस? तेव्हा माही बोलते, एखादी स्त्री आपल्या प्रेग्नेन्सीबद्दल एवढं खोटं का बोलेल? अगं मी खरंच प्रेग्नेंट आहे, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र रमा हादरते आणि रमा बोलते, माही तू जर का खरंच प्रेग्नेंट आहेस तर मी तुझ्या संसारात कधीच लुडबुड करणार नाही. माही, मी कायम तुझ्या सोबतच असेल. मी कधीच अक्षयच्या जवळ येणार नाही, अक्षयच्या आसपाससुद्धा फिरकणार नाही, त्यांच्यासमोर कधीच पुन्हा येणार नाही. इकडे मात्र अक्षय स्वतःशीच बोलतो, आज रमा असं का बोलली? नक्कीच काहीतरी गुपित आहे. मला तर कळतच नाही की काय करावं ते. आज मला रमाचं बोलणं असं का वाटलं माझ्या मनाला लागल्यासारखं?
काही करून मला लवकरात लवकर या सगळ्या गोष्टी सॉल्व्ह करायच्या आहेत, पण कशा? मला तर आता कळतच नाही की काय करावं ते. पण लवकरात लवकर मला या सगळ्या गोष्टी नीट करायच्या आहेत. तेव्हा मात्र रमा खूपच हादरलेली असते. इकडे मात्र रमा स्वतःशीच म्हणते, अक्षय तुम्ही मला फसवलं. अजूनसुद्धा माझा तुमच्यावरतीच विश्वास आहे की तुम्ही मला फसवलं नाहीत. पण मला आता असं का वाटतंय की खरोखर माही कधीच खोटं बोलणार नाही, कारण ती एक स्त्री आहे आणि ती असं नाही बोलू शकत. तेव्हा लगेच माही तिच्याजवळ येते आणि तिला बोलते, रमा मला कळतंय तुला वाईट वाटतंय, पण प्लीज रमा माझ्यावरती विश्वास ठेव. मी जे काही वागते, जे काही करते ते फक्त आणि फक्त तुझ्यासाठी. मला अक्षय आवडतात, पण आमचं नातं पुढे सरकलंय, म्हणूनच मी तुला सांगते प्लीज आमच्यापासून तू लांब जा. तेव्हा लगेच रमा बोलते, माही तुला वाटतं तेवढं सोपं नाही गं, कारण रमा आणि अक्षय फक्त एकमेकांसाठीच बनलेत आणि कायम एकमेकांसाठीच ते राहणार. तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा तू मला लांब करण्याचा प्रयत्न केलास ना तरीसुद्धा मी त्यांच्या जवळच येणार. हे ऐकून मात्र माहीला खूपच मोठा धक्का बसतो. त्यावेळेला माही बोलते, रमा म्हणजे तू आमचं नातं मोडणार, अगं मग माझ्या बाळाचं काय? तेव्हा लगेच रमा बोलते, तू अजिबात काळजी करू नकोस, तुझ्या बाळाच्या बाबतीत काहीही वाईट मी चिंतणार नाही आणि तुझ्या बाळाच्या बाबतीत मी काहीही वाईट करणार नाही. आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी सगळं काही नीट करेन, तुला काळजी करायची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर माही खोटं बोलते हे रमाच्या लक्षात येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.